आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश तात्याबा वाघ यांचा काटा काढण्यासाठी जादूटोणाचा प्रयोग केल्याचा धक्कादायक प्रकार आरोपपत्रामधून समोर आला. लष्कर न्यायालयामध्ये नुकतंच एक हजार पानांचं दोषापत्र दोषारोपपत्र गुन्हे शाखेकडून दाखल करण्यात आलं आणि मुख्य सूत्रधार अक्षय जावळकर, मोहिनी वाघ, आतिश जाधव, पवन शर्मा, नवनाथ गुरसाळे आणि विकास शिंदे या सहा जणांवर आरोपपत्र दाखल करण्यात आलंय. अधिकची माहितीवर आमचे प्रतिनिधी अशोक मोराळे आपल्या सोबत आहेत. अशोक, काय नेमकं घडलेलं आहे आणि काटा काढण्यासाठी जादूटोणाचा प्रयोग झाला असा धक्कादायक खुरा खुलासा या आरोपपत्रामध्ये लिहिले लिहिला गेलेला आहे. काय नेमकं आहे आरोपपत्रात?
श्रद्धा, नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सतीश वाघ यांचं अपहरण करून खून करण्यात आला होता आहे. सतीश वाघ आमदार योगेश टिळेकर यांचे मामा आहेत आणि आता याचा तपास पूर्ण केल्यानंतर गुन्हे शाखेकडून लष्कर न्यायालयामध्ये दोष आरोपपत्र दाखल करण्यात आलेलं आहे. एक एक हजार पानाचं हे दोष आरोपपत्र आहे आणि याच्यामध्ये अक्षय जावळकर हा मुख्य सूत्रधार आहे, तर त्याला मोहिनी वाघ यानं भरीस घातलेला आहे. खरं तर सतीश वाघ यांचा खून करण्याची तयारी या अक्षय जावळकर आणि मोहिनी वाघ यांनी एक वर्षापासून केली होती आणि त्यापूर्वी त्यांचा खून करण्याअगोदर त्यांनी जादूटोण्याचा देखील प्रयोग त्यांच्यावरती केला होता. काही करून त्यांना सतीश वाघ यांचा काटा काढायचा होता आणि हे दोषारोपपत्रामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. सतीश वाघ यांचं अपहरण करून त्यांच्यावरती बहात्तर वार करण्यात आले होते आणि त्यांचा खून केल्यानंतर मृतदेह हा शिंदवणे घाटात फेकून देण्यात आला होता. पोलिसांनी अतिशय कौशल्यपूर्वक तपास करत या गुन्ह्याचा उलगडा केला आणि त्यामध्ये सर्व तपासाचे तपास पूर्ण करत अनेक पुरावे एकत्र केले गेले, अनेक महत्वाच्या व्यक्तीचे जबाब नोंदवले गेले आणि त्याच व्यक्तीने दिलेल्या जबाबामध्ये सतीश वाघ यांचा खून करण्यापूर्वी जादूटोण्याचा प्रयोग करण्यात आल्याचं देखील आता पुढे आलंय.
हो नाही, बरोबर आहे अशोक. आता या सहा जणांची नावं समोर जी आलेली आहेत, आरोपपत्र ज्यांच्यावर दाखल झालेलं आहे त्यांच्यावर काय कारवाई होते अपडेट घेत राहू. धन्यवाद अशोक दिलेल्या माहितीसाठी.